नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत स्टँडर्ड नाईनचा chapter number five linear equation in two variables याचा practice set five point one. त्याचं फर्स्ट एक्झाम्पल आहे by using variable x and y form any five linear equations in two variables. हे टू व्हेरिएबल्स वापरून आपल्याला फाय लिनियर इक्वेशन्स बनवायचे आहेत. चला तर मग आपण स्टार्ट करूया. फर्स्ट इक्वेशन येईल x plus y equals to twelve. Second येईल twenty three x plus fourteen y equal to ninety six. Okay, third येईल three x plus two y equal to seventy two. Fourth येईल fifteen x plus three y equals to ninety आणि फोर्थ येईल three x minus two y is equals to ten. Okay, second example आहे write five solution of the equations. आता हे एक इक्वेशन दिले आपल्याला, याचे फाय सोल्युशन्स मिळवायचे आहेत. तर मग आपण फर्स्ट घेऊया solution equals to x is equals to two, म्हणजे त्याचे आपण टू फॅक्टर्स घेणार आहोत, y is equals to five. Second येईल x is equals to three, y is equals to four, x is equals to one, y is equals to six. Fourth येईल x is equals to seven, y is equals to zero. Fifth येईल x is equals to four, y is equals to three. Okay, easy आहे ना. थर्ड नंबरचा क्वेश्चन आहे solve the following sets of simultaneous equation. आता फर्स्ट आहे x plus y is equals to four, second equation आहे two x plus five y equals to one. तर आता आपण हे सॉल्व करून घेऊया. आधी या इक्वेशनला आपण नंबर देऊन घेऊया. X plus y is equals to four हे फर्स्ट इक्वेशन आहे. Then two x plus five y equals to one हे सेकंड इक्वेशन आहे. ओके, आता या इक्वेशनला ह्या इक्वेशनसोबत मायनस किंवा प्लस करण्यासाठी आपल्याला इथे व्हेरिएबलसोबत नंबर पाहिजेत, म्हणून आपण काय करून घेऊया, multiplying equation first and first by two we get. म्हणजे जे फर्स्ट एक्झाम्पल आहे आपण त्याला काय करणार आहोत, फर्स्ट इक्वेशन त्याला टूने मल्टिप्लाय करणार आहोत. Therefore two into x two eight, मी इथे डायरेक्ट राईट करून घेते, two into y two y and टू इंटू फोर इथे एट येतील. ठीक आहे, हे आलं इक्वेशन नंबर आपलं थर्ड. ओके, आता आपण आता ही जी संख्या आहे ही याच्यापेक्षा काय आली, मोठी आली. मग इथं आता ते सबस्ट्रॅक्शन वगैरे त्यातून होऊ शकतं. मग आता आपण घेऊया subtracting equation second from equation third we get आता two x plus two y is equals to eight minus two x minus five y equals to one. Okay, आता एटमधून वन गेला, इथे सेवन येतो. आता हे प्लस आहे, हे मायनस आहे, तर इथे प्लस होऊन इथे पण काय सेवन वाय येईल. हा मायनस आहे, हा प्लस आहे, दोघं नंबर सेम आहेत, इथे झिरोच येईल. ओके, मग आता आपल्याला काय मिळालं, seven y equals to seven. आपल्याला वायची किंमत आता इथे भेटून जाईल. देअरफॉर वाय इक्वल्स टू काय येतं मग seven upon seven, seven one जा seven, seven. Therefore y is equals to one. आता इथे येईल on substituting y, y is equals to one in equation first we get x plus y equals to four. Therefore x plus one equal to four. <clears throat> Y ची किंमत वन टाकली ते फोर आला. मग आपल्याला x ची किंमत फाइंड आउट करायची, हा इकडे जाताना मायनस होईल, मग x equals to four minus one, therefore x is equals to इथे येईल थ्री. ठीक आहे, मग इथे येईल therefore the solution of given equation is three as one. Okay, समजलं. सेकंड नंबरचं एक्झाम्पल आहे two x plus y is equals to five, three x minus y is equals to five. आता इथे आपण इक्वेशन नंबर फर्स्ट आणि सेकंड याला नंबरिंग करून घेतली आहे. आता on adding equation one and two we get. आता इथे जे आहे ते काय सेम इक्वेशन आहे, नंबर्स काही जास्त लहान मोठे नाही आहे, तर त्याचे आपण काय करूया, ॲडिशन्स करूया. ठीक आहे, मग इथे two x mine plus y equals to five minus three x minus y equals to five. आता आपल्याला याचे ॲडिशन करायचे आहे. मग हे याचे ॲडिशन काय येणार आहे? Five plus five ten equal to as it is येईल. हं, हे मायनस प्लस हे कट होऊन जातील. यांचे ॲडिशन काय येईल? फाईव्ह एक्स येईल. आलं लक्षात? Five x equals to ten आले. मग आपण इथे घेऊया therefore x equals to ten upon five, म्हणजे five one za five, five two za ten, म्हणून इथे therefore x is equals to two he value आपल्याला मिळाली आहे. आता आपण काय करू? On putting x is equals to two in equation one we get two x plus y is equals to five. Therefore two into two, two ची किंमत, x ची किंमत two plus y is equals to five. मग हे किती आहे? two two जा four ते therefore four in plus y is equals to five. आपल्याला y ची किंमत मिळेल. Therefore y is equals to, हा इकडे प्लस इकडे जाताना मायनस होईल, हं, याची किंमत येते therefore y is equals to one. Answer येईल the solution of given, therefore the solution of given equation is two as one. Okay, समजलं? तर थर्ड नंबरचं एक्झाम्पल आहे three x minus five y equal to sixteen, x minus three y equal to eight. Solution three x minus five y equal to sixteen. हे इक्वेशन आपण वन घेऊया आणि x minus three y equal to eight हे इक्वेशन आपण दोन घेऊया. ठीक आहे, आता येईल ते multiplying equation by three we get, therefore आता याला काय करूया आपण थ्रीने मल्टिप्लाय करूया ह्या इक्वेशनला सेकंडला. मग three into x three x, three into three nine y आणि थ्री इंटू एट इथे ट्वेंटी फोर येतील. ओके, हे झालं इक्वेशन आपलं थर्ड. आता subtracting equation first from third, Okay, इथे येईल three x minus nine y equals to twenty four, three x minus five y equals to sixteen upon, आता हे three x three x cancel, हा प्लस हा मायनस साईनचा. आता हे मायनस मायनस हे काय होतील? प्लस होऊन जाईल. यांची येते नाईन प्लस फाय, सॉरी, यांची सबस्ट्रॅक्शन होऊन जाईल. नाईनमधून फाय गेले, minus four y equals to eight, because of big number is negative sign. Okay, आता इथे काय येईल? Y is equals to eight upon four, minus four आहे, फोर वन जा फोर, फोर एट टू जा एट, म्हणून इथे therefore y is equals to minus two हे त्याचं व्हॅल्यू येणार आहे. आता on putting y is equals to minus two, equation second, x minus three y is equals to eight, therefore x minus three into minus two equals to eight. Okay, my answer is x plus three two za six, minus minus plus होईल, equals to eight. Therefore x is equals to eight minus six. Hmm? Therefore x is equals to two ही x ची किंमत आपल्याला मिळालेली आहे. मग येथील therefore the solution of given equation is two minus two. Okay, समजलं सर्वांना? फोर्थ नंबरचं एक्झाम्पल आहे two y minus x is equals to zero, ten y plus fifteen y equals to one zero five. आता आपण काय करूया, इक्वेशन वन आणि टू नंबर देऊन घेऊया. आता इथे काय झालं आहे, हा वाय पुढे घेतला आहे आणि एक्स मागे घेतला आहे, तर आपल्याला याचं जागा चेंज करावी लागणार आहे. मग हा मायनस एक्स आहे, इथे minus x plus two y is equals to zero, आणि हे काय ten x plus fifteen y is equals to one zero five. तर मग याचं चेंज काय होईल, therefore x minus two y is equals to zero. हे झालं आपलं equation one. Then therefore आता इथे हे जे हे जे इक्वेशन आहे याला पूर्ण फायने डिवाइड होतं आहे, म्हणजे फाय टू जा इथे फाय टू जा टेन, म्हणजे इथे तर two x plus five three जा फिफ्टीन म्हणजे थ्री वाय इक्वल्स टू आणि इथे फाय टू जा टेन आणि फाय वन जा फाय म्हणजे इथे ट्वेंटी वन. तर हे झालं आपले इक्वेशन सेकंड. ओके, समजलं सर्वांना कसं केलं आपण? या पूर्ण इक्वेशनला आपण फायने डिवाइड करून घेतलं आणि मग इथे आपल्याला ते आन्सर मिळालं आहे. आता multiplying equation first by two, equation first by two we get, okay, therefore two x minus four y is equals to zero. हे झालं आपलं इक्वेशन थ्री. आता subtracting equation three from equation two म्हणजे two into x two x, two into four two y four y, two into zero zero. Okay, आता हे subtracting equation three from equation two we get two x plus three y equals to twenty-one minus two x minus four y equals to zero. Okay, आता इथे प्लस मायनस आहे बट इथे काय होईल, यांची ॲडिशन होईल आणि हे प्लस आणि हा मायनस हे दोघं सेम नंबर कट होतील. तर twenty one plus zero twenty one equals to ते काय येईल सेवन वाय. मग इथे येईल therefore y is equals to twenty one upon seven, seven one जा seven, seven three जा twenty one, therefore y is equals to three. On putting y is equals to three in equation first we get x minus two y is equals to zero, therefore x minus two into three is equals to zero, therefore x minus six is equals to zero. Hmm? आणि इकडे जाताना मग हे therefore x is equals to zero ही त्याची x ची व्हॅल्यू मिळाली आपल्याला. ओके, आता येईल इथे ऑन पुटिंग एक्सची व्हॅल्यू मिळाली. आता therefore the solution Of given equation in six as three. Okay, fifth नंबरचं एक्झाम्पल आहे two x plus three y plus four x minus five y equals to eleven. आपण आता फर्स्ट सेकंड नंबर देऊन घेऊया. Two x plus three y plus four equal to zero. हे आता असं इक्वेशन इथे झिरो असल्यामुळे आपण हा फोर काय करूया इकडे, पण मग हा प्लस इकडे येताना तो काय होईल, मायनस होईल, म्हणजे three y equals to minus four. हे झाले इक्वेशन फर्स्ट. आणि इथे येईल x minus five y equals to eleven. हे झालं आपलं इक्वेशन टू. आता multiplying equation two by two we get equation two by two we get therefore two x minus ten y equals to twenty-two. Hey equation झालं तिसरं. Subtracting equation first from equation third we get two x minus ten y equals to twenty-two minus two x plus three y equals to minus four. Hmm? twenty-two minus four, पण मोठ्या संख्येचं चिन्ह पॉझिटिव्ह असल्यामुळे यांची बेरीज होईल. इथे ट्वेंटी सिक्स येतात आणि या दोघांचीही बेरीज होईल. हे प्लस मायनस हे कट होऊन जातील. इथे येतात thirteen y minus, therefore y is equals to twenty six upon thirteen. Thirteen one जा थर्टीन, थर्टीन टू जा sixteen. Therefore y is equals to minus two. Okay, minus two he value मिळाली आहे. तर पुढे घेऊया आपण याला. On putting y is equals to minus two in equation two we get x minus five y equals to eleven. Therefore x minus five into minus two equals to eleven. Therefore x plus ten equals to eleven. Therefore x is equals to eleven minus ten, for x is equals to one. eleven मधून टेन मायनस झाल्यावर किती उरतात? Therefore the solution of given equation is one is minus two. Okay, समजलं? नंबरचं एक्झाम्पल आहे two x minus seven y equals to seven, three x plus y equals to twenty two. आता ह्या इक्वेशनला मी फर्स्ट मानलं, इक्वेशनला सेकंड मानलं. आता जो आपला सेकंड आहे त्याला आपण काय करूया, मल्टिप्लाय बाय सेवनने मल्टिप्लाय करूया याला. Multiplying equation by seven we get, ते येईल मग seven three जा twenty one x plus seven y equals to seven into twenty two one hundred and fifty four. हे झालं equation number three. Okay, adding equation three from first we get twenty one x plus seven y <coughs> equals to one hundred fifty-four plus two x minus seven y equals to seven. Okay, हे plus minus seven y cut होतील, तर ह्यांची प्लस केल्यावर वन हंड्रेड सिक्स्टी वन येते आणि ह्यांची प्लस केल्यावर इथे twenty two sorry twenty three x येईल. ओके, मग इथे येईल therefore x is equals to one hundred sixty one upon twenty three. Therefore twenty three one जा twenty three, twenty three seven जा x sorry twenty three seven जा x is equals to seven he value आपल्याला मिळते. <coughs> On putting x equal to seven in equation second we get three x plus y is equals to twenty-two. Therefore three into seven plus y is equals to twenty-two. Therefore इथे किती येतं मग twenty-one plus y equals to twenty-two. ते प्लस इकडे जाताना ते मायनस होईल, y is equals to twenty-two minus twenty-one, y is equals to one. मिळाली व्हॅल्यू. मग इथे येईल the solution of given equation.
Is same as one. Okay, समजलं सर्वांना? असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि काही अडचण येत असेल तर कमेंट करा. Thank you.